आज आपण मटणाचा रस्सा बनवतोय. त्याच्यासाठी मी मटण शिजवून घेतले. तेल थोडं घालून कांदा टोमॅटो घालून ते कुकरला 2 शिट्या करून घेतले. मिरची कोथिंबीरीचं वाटण सगळं एकत्र केलं आहे. धणे पण घातले त्याच्यामध्ये. हे कांद्या खोबऱ्याचं वाटण, परत हे इकडे लाल तिखट आपला घरगुती मसाला, हळद ते घालायचं त्याच्यामध्ये, आणि हा गरम मसाला. पहिले 2 मोठे चमचे तेल घातले, गरम झाले आता त्याच्यामध्ये आता या आलं लसूण मिरचीची पेस्ट घालूया. हे 3 चमचे घातले. आता हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे ते पण त्याच्यामध्ये घालूया आणि तेलात चांगलं परतून घेऊया. 4 चमचे घातले. आता कांद्या खोबऱ्याचा मसाला परतून घेतलाय तेलावर. आता आपण घरगुती मसाला लाल तिखट घालूया. 2 3 4 चमचे, 3 चमचे घातले. हळद 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा. आता हे परत पुन्हा आपण परतून घेऊया आणि मग आपलं शिजलेलं मटण याच्यात ओतूया. आता हे आपण शिजवून घेतलेलं मटण त्याच्यामध्ये ओतते. आता आपल्याला किती पाहिजे तेवढा रस्सा बनवायचा लागेल तसा.
त्याला चांगली उकळी काढूया. आता मीठ घालते चवीनुसार. तर चांगली उकळी येऊ दे की मग आपला रस्सा तयार झाला मटणाचा. आता आपल्या मटणाला चांगली उकळी आली. आधी तर आपण शिजवून घेतलेलंच आहे, मग काही त्याला वेळ नाही लागत. आता मी काढून घेते. आता आपला मटण रस्सा तयार झाला आहे. साध्या सोप्या पद्धतीमध्ये माझ्या तुम्ही करून बघा. धन्यवाद.